रत्नागिरीच्या लांजा तालुक्यामध्ये रात्रीपासूनच धुवाधार पाऊस पडतोय. मुंबई गोवा महामार्गावरील लांजा डेपोजवळ पाणी साचलंय. लांजा एस टी स्टँड परिसरातील रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्यानं दिलेला आहे. समुद्राला सुद्धा मोठं उधाण आलंय. किनारपट्टी भागात चार मीटर उंचीच्या लाटा उसळत आहेत आणि त्यामुळे सतर्क राहण्याचा इशारा दिला गेलाय. ही दृश्य आपण सध्या बघतोय. लांजा एस टी डेपोजवळची ही दृश्य आहेत. या ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे, रस्त्यावर पाणीच पाणी झालेलं आहे आणि दुसरीकडचे दृश्य आपण बघतोय, समुद्राला सुद्धा तितकंच मोठं उधाण सध्या आलेलं आहे. जवळपास चार मीटर उंचीच्या लाटा तिथं उसळत आहेत आणि त्यामुळे सतर्क राहण्याचा इशारा दिला गेलेला आहे, कारण संततधार सुरूच आहे. काल रात्रीपासूनच हा जोरदार पाऊस लांजामध्ये कोसळतोय. रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. जो सखल भाग आहे तिथे सुद्धा पाणी साचलेलं आहे. अगदी एस टी डेपो परिसरात सुद्धा पाणी साचलंय आणि दुसरीकडे समुद्राला आलेलं हे उधाण सुद्धा आपण पाहतोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उमेश, अजूनही पाऊस सुरू आहे का आणि जिथे सखल भागात पाणी साचलंय तिथलं पाणी ओसरतंय का?
निश्चितच आपण पाहिलं की आपण आता सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. सकाळपासूनच पाऊस म्हणजे रात्रीपासून पाऊस सुरू होता. आपण ह्या कणकवलीच्या जानवली नदीवर आहोत. जानवलीची नदी आहे ती दुतर्फा भरून वाहत आहे. आपण कालपर्यंत बघितलेलं हे पाणी थोडं कमी होतं, पण आता ही नदीचं पात्र आजूबाजूच्या एरियामध्ये गेलेलं आहे. गणपती साना आहे जो जानवली नदीच्या शहरातील हा जो गणपती साना आहे तो देखील इथे पाण्याला खाली जाताना आपल्याला दिसतो आहे एकंदरीत. आणि जर सध्याची परिस्थिती आपण जी पाहिली की इथे जी मोठी वर्दळ असते आणि इथे मोठं वाहतूक असते आणि ह्याच ब्रिजवरून आपण सध्या पाहिलं की ही जी सध्याची परिस्थिती आहे की रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे हे मोठं पाणी आलेलं एकंदरीत दिसतं आहे आणि आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा प्रशासनाने दिलेला आहे. कोकणमध्ये मोठा मुसळधार पाऊस सुरू आहे. रत्नागिरी रेड अलर्टच आहे. महामार्गावर देखील काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. वाहतुकीवर कोणाचा खोळंबा झालेला नाही, पण महामार्गावर काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि रात्रीपासून हा पाऊस सुरू आहे मोठ्या प्रमाणात. आपण पाहतो की हे जे गणपती सण आहे माझ्या समोर तो आहे तो पाण्याखाली गेलेला एकंदरीत आहे. कणकवलीचं महत्वाचं ठिकाण आहे, इथे पर्यटक देखील येत असतात आणि हे पाण्याखाली जाते आणि अजून देखील रस्त्यावर देखील पाणी येण्याची शक्यता आहे, कारण गेल्या दोन वर्षात हे पाणी रस्त्यावर आलेलं होतं.
हम्म.
ही नदी आहे ती मोठी आहे, इथे पात्र मोठं आहे आणि त्यामुळे सकल भागात देखील रस्त्यावर पाणी येण्याची शक्यता एकंदरीत वर्तवलेली आहे.
हम्म.
सध्याची परिस्थिती आहे की मुसळधार अजून देखील पाऊस सुरू आहे. पावसाची रिपरिप ही अजून देखील सुरूच आहे एकंदरीत दिसते आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे आणि अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रशासनाने खबरदारी घेतल्याचे दिसत आहे आपल्याला.
हम्म. हम्म. जी, अगदी. धन्यवाद उमेश दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.